काय कारवाई करणार आदिवासींच्याकडे ज्या जमिनी आलेल्या आहेत त्या एकतर मालकीच्या स्वरूपामध्ये आल्या ज्या खूप कमी आहेत याशिवाय खूप कायद्यामध्ये आदिवासींना मिळालेल्या जमिनी आहे आणि शासनाने नवीन शेतीने दिलेल्या जमिनी आहे आदिवासींच्या मध्ये ही विशेषतः आदिम जमात जी आहे कातकरी जमात या जमिनी या लोकांच्या कडे जमिनी खूपच कमी आहे भूमीही नाही सुदैवानी काही ठिकाणी आदिम जमातीतल्या कातकरींना जमिनी देण्यात आल्या त्यापैकीही बळकावल्या होत्या अशा जमिनी आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशाप्रमाणे भिवंडी तालुक्यातल्या ऐंशी एकर जागा मुक्त करण्यात आली होती आता असं लक्षात आलंय कुळ कायद्याने मिळालेल्या जमिनी सुद्धा ज्या आहेत या जमिनीवर सुद्धा बिगरा आदिवासींनी अतिक्रमण करून त्यावर निर्णय व्यवसाय उभे केलेले आहेत मुंबईच्या लगत आदिम जमातीमध्ये इतकी भीती आजपर्यंत आहे त्याचं हे द्योतक आहे मुंबई नाशिक महामार्गाच्या जवळ पिसे गाव आहे या पिसे गावामध्ये साडेदहा एकर जमीन ही बाळकृष्ण कातकरी आणि त्याचे भाऊ यांच्या मालकीची होती जी कायद्याने त्यांच्याकडे आलेली होती या जमिनीवर गेल्या अनेक वर्ष त्याच्या म्हणण्याप्रमाणे पंचवीस तीस वर्ष संदीप वामन मादरे नावाचे भिवंडीतलेच एक बिगर आदिवासी येऊन त्या ठिकाणी त्या जमिनीवर कब्जा केला काय थोडेफार पैसे त्याला दिले असतील आणि अनेक कागदपत्रांच्यावर सह्या घेतल्या आणि त्या ठिकाणी खडी मशीन माती काढणं आणि खडी मशीन डगर काढणं त्या ठिकाणी हे काम चालू केलं याबाबतची तक्रार नऊ तारखेला माझ्याकडे ज्यावेळेला ते आले तो आणि त्याची पत्नी चंद्रा त्यावेळेला पडगा पोलीस स्टेशनला दाखल केली आता लक्षात असं येतं आहे आज तपासाच्या वेळेला की यामध्ये ग्रामपंचायतीने आदिवासीची जमीन असताना घरपट्ट्या दिलेल्या आहेत इतर परवानगी दिलेल्या आहेत प्रदूषण महामंडळाने आदिवासीची जमीन असताना बिगर आदिवासींना प्रदूषणाचा दाखला दिलेला आहे या पद्धतीनेच त्या आदिवासीचे दाखले घेऊन बाळकृष्ण खोटे सहाय्य घेऊन अनेक ठिकाणी महसूल खातं असेल किंवा हे प्रदूषण मंडळ असेल ग्रामपंचायत असेल यांनी निर्णयानग्या दिलेल्या आहेत आता हा सर्व तपासाचा मुद्दा आहे गुन्हा दाखल झाल्यानंतर सुद्धा जाऊन धमकावण्या धमकावण्या देणं पैशाची प्रवलोभनं दाखवणं असे प्रकार चालू असल्यामुळे आज मी आढावा समिती अध्यक्ष म्हणून या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी करू असे स्पष्ट आदेश मी महसूल प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत की याबाबतची दहशत आदिवासींच्या जमिनी घेणं आणि आदिवासींच्या जमिनी कब्जेवे वाटीत ठेवणं याची दहशत निर्माण झाली पाहिजे ती निर्माण होईल अशा पद्धतीने कारवाई जर झाली नाही तर अशा पद्धतीने आदिवासींना दिलेल्या जमिनी ह्या बळकावल्या जातील आणि आदिवासी भूमि होत राहतील म्हणून दहशत कायद्याने जी निर्माण केलेली आहे ती कशी निर्माण करता येईल याचा प्रयत्न करणं हे शासनाचं प्रथम कर्तव्य आहे मला असं वाटतं की या बाबतीमध्ये अजूनही जर कोणी जमिनी घेतलेल्या असतील तर सोडाव्यात असं आवाहन मी आपल्या निमित्ताने सर्वांना करू